मंडळी, या काही दिवसात टेलिव्हिजनवर बऱ्याचशा नवीन मालिका दाखल होत आहेत. यामध्येच झी मराठीवर लवकरच 3 नवीन मालिका सुरू होणार आहेत. यामध्ये पारू, शिवा आणि जगद्धात्री या 3 मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. यामधील 2 मालिकांचे नवीन प्रोमो प्रदर्शित झाले असून पण ह्या नवीन मालिका कधीपासून सुरू होणार हे अद्यापही गुलदस्त्यातच ठेवण्यात आलं आहे. तर काल शिवा या मालिकेचा नवा प्रोमो प्रदर्शित झाला, जो सध्या चांगल्याच चर्चेत आहे. तर गेल्या काही दिवसात झी मराठीवरील 3 मालिका बंद झाल्या आहेत. यामध्ये नवा गडी नवं राज्य, 36 गुणी जोडी आणि तू चाल पुढं या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. पण आता लवकरच बंद झालेल्या मालिकांच्या जागेवरती पारू, शिवा आणि जगद्धात्री या 3 मालिका येणार आहेत. शिवा या मालिकेचा काल धमाकेदार दमदार प्रोमो प्रदर्शित झाला. झी मराठीच्या सोशल मीडिया हँडलवरून हा प्रोमो शेअर करण्यात आला, पण काही नेटकऱ्यांना हा प्रोमो चांगलाच खटकल्याचं पाहायला मिळते. ही नवीन मालिका सुरू होण्यापूर्वीच बंद करा अशी विचारणा केली जात आहे. छान, अजून एक गटार आणली झी मराठीने. या मालिकेत महिनाभर गँगस्टार, नंतर तेच लग्न, सुनबाई, सासूबाई, रडारड हे चालणार. तर काहींनी म्हटलं ही मालिका बघण्यापेक्षा आम्ही छोटा भीम बघू. तर एकाने म्हटले कितीही फाईट दाखवा, नंतर ती सासू सुनेच्या रूपातच होणार. तर ही मालिका लवकरच संपणार आहे. झी मराठी तुमचा दर्जा घसरत आहे. तर अशा विविध प्रकारच्या कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या. यासोबतच बऱ्याचशा नेटकऱ्यांनी या मालिकेचं स्वागत केलेलं पाहायला मिळतंय. तर झी मराठीवरील या नव्या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.